अमरावती शहरात महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार संपताच पोलीस प्रशासन हाय अलर्टवर आलं आहे. शहराच्या कानाकोपऱ्यात कडक सुरक्षा तैनात करण्यात आली असून प्रत्येक वाहनाची कसून तपासणी केली जात आहे. याच दरम्यान गाडगेनगर पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार नवजीवन कॉलनीतील गजानन राजाराम सोलंके आणि मूर्तिजापूर येथील विजय सुखदेव चव्हाण हे एका इनोव्हा कारमधनं अवैध दारूची वाहतूक करीत होते. पोलिसांनी सापळा रचून या कारची झडती घेतली असता त्यात बावीस हजार रुपये किमतीच्या देशी दारूच्या पाच पेट्या आणि पाच हजार तीनशे रुपयांच्या रॉयल चॅलेंजच्या पाच बाटल्या आढळून आल्यात. पोलिसांनी बारा लाख रुपये किमतीची इनोव्हा कार आणि दारू असा एकूण बारा लाख सत्तावीस हजार तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सध्या गाडगेनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून निवडणुकीच्या काळात अशा प्रकारच्या कारवायांमुळे अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.